नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारचे आर्थिक अधिवेशन चालू आहे. त्यामध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाची घोषणा केली आहे. यापूर्वी असलेली किसान क्रेडिट कार्ड मर्यादा तीन लाखाहून पाच लाख रुपयांनी वाढवून शेतकऱ्यांचा आर्थिक सहभाग वाढवला आहे. या आजच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना यापुढील काळात अधिकचे कर्ज उपलब्ध होणार आहे. याआधी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त तीन लाखापर्यंत कर्ज उपलब्ध होत होते, ते आता दोन लाख रुपयांनी वाढवून पाच लाख रुपये केले गेले आहे. या निर्णयाचा फायदा म्हणजे देशभरातील लाखो शेतकरी आता बी बियाणे, खते आणि मशागतीची कामे तसेच कीटकनाशके आणि इतर शेती अवजारासाठी त्यांना हातात खेळता पैसा उपलब्ध होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ होऊन त्यांचे जीवन सुखकर होणार आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी केंद्र सरकार सातत्याने प्रयत्नशील आहे. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवणे हा त्याचाच एक भाग आहे. निश्चितच याचे शेतकरी स्वागत करतील अशी सरकारला अपेक्षा आहे. त्याबरोबरच युरिया निर्मितीमध्ये आत्मनिर्भरता आणण्यासाठी तीन कारखाने चालू करण्याचा निर्णयसुद्धा घेण्यात आला आहे, ज्यामध्ये भारतभर युरियाची कमतरता भासणार नाही. तसेच डाळीसाठी सहा वर्षासाठी आत्मनिर्भरता योजना लागू करण्यात येणार आहे, ज्यामध्ये डाळवर्गीय पिके घेण्यास शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले जाणार आहे. फळभाजीसाठी सुद्धा विशेष योजना राबविण्यात येणार असल्याची घोषणासुद्धा करण्यात आलेली आहे. तसेच कापूस उत्पादकतेसाठी पाच वर्षाचे अभियान जाहीर करण्यात आले आहे, त्यासाठी सुद्धा विशेष योजना राबविली जाणार आहे. देशाचे अर्थमंत्री यांनी आजच्या अर्थसंकल्पात विविध घोषणा केल्या असून शेतीसाठीच्या योजनासाठी काय करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. त्यात चांगला निर्णय म्हणजे किसान क्रेडिट कार्ड योजनेत तीन लाखावरून पाच लाख कर्ज मर्यादा हाच आहे. यामुळे शेतकरी या योजनेचा फायदा घेतील अशी सरकारला अपेक्षा असली तरी सोयाबीन, कापूस आणि ऊस या प्रमुख पिकासाठी सध्या तरी नवीन काही योजना अथवा सवलती जाहीर झालेल्या नाहीत. कर्जमाफीची मागणी ही देशभरातून होत आहे, पण तो विषय सध्या तरी नाही. राज्यातील सरकारने कर्जमाफीची घोषणा केली आहे, पण थकलेले शेतकरी कर्जमाफ होईपर्यंत या वाढीव कर्ज मर्यादा योजनेस मुकणार आहेत. त्यामुळे राज्यातील सरकारने त्वरित कर्जमाफीचा निर्णय घेऊन सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभास पात्र करावे अशीच अपेक्षा शेतकरी वर्गातून होणार आहे. धन्यवाद.